नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहत आहे तर खूप खूप मी आभारी आहे बरं का सर्वांचा. आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे शेळ्यांच्या चाऱ्यासाठी आपण लावलेलं गवत. हे पहा, हे गवत आहे बरं का. याची ना आपण कुट्टी करून घालतो आणि शेळ्या आहे ना खूप आवडीने गवत खातात. पाय हे गवत खूप आवडीने शेळ्या खातात. म्हणून जर कधी जर शेळ्यांचं रानामध्ये जर भागलं नाही तर ह्या गवताची आम्ही कुट्टी करतो, त्याच्यात मका वगैरे घालतो आणि मक्काची गवताची कुट्टी केली का शेळ्या खूप आवडीने खाताय खाताय. पहा, पाहू शकता हे आपलं गवत. आणि मित्रांनो, ह्या झाडाचा पाला पण शेळीनं खूप आवडीने खाते बरं का. टणटणीचं झाड आहे आणि ह्या झाडाचा शेळी खूप आवडीने पाला खात असते. आणि हे पहा, हे लिंबाचं झाड आहे. तर शेळीला आहे ना दोन चार दिवसा मिळून किंवा एखाद दिवसाच्या आड हा लिंबाचा पाला शेळीला देत जा. ज्याने काय होतं, हे आवड आयुर्वेदिक पाला आहे लिंबाचं झाड आपल्या सर्वांच्या ठिकाणी असेल, याचा पण पाला शेळ्यांना देत जा चाऱ्यामध्ये, याने पण शेळीला चांगलं हे होतं आहे. आणि हे पहा, हे गवत आहे. हे पहा, एकदम लोण्यासारखं चिमण चाऱ्यासारखं गवत आहे. पहा, हे गवत सुद्धा शेळी खूप आवडीनं खात आहे. तर आम्ही काय करतो, जर समजा चाऱ्याचा जर तोटा आला तर हे गवत सुद्धा कापून शेळ्यांना घालतो बरं का. तर हे गवत ना बांधणी वगैरे असतं कुठं पण, तर याचा हे गवत सुद्धा शेळ्या खूप आवडीने खात आहे. पहा, हे बांधायला आता की खूप मोठं गवत आहे. तर आम्ही तोटाला काही हिरवं गवत कापून घालतो शेळ्यांना आणि खूप छान गवत आहे. पहा, खूप आवडीने शेळ्या खातात. त्याच्यामुळं बंदिस्त शेळीपालन जर असेल तर त्यांना ह्या अशा चाऱ्याच्या नियोजनाची गरज आहे. सुबाबळीचा पाला, शिवरीचा पाला, असे अनेक प्रकारचे पाले आहेत जेणेकरून ते शेळीला खूप चांगले आहेत बंदिस्त शेळीसाठी. आणि फिरिस्त्या शेळीसाठी काही गरज नाही. फिरिस्ती शेळी रानामध्ये खूप कोणताही चारा खात असते. पहा, आपल्या आता फिरिस्ती शेळी आज आणलेले आपण फिरायला, तर पाहू शकता शेतामध्ये कोणताही चारा असू द्या ते अगदी आवडीनं खात आहेत. तर शेळीपालनामध्ये चाऱ्याचं नियोजन खूप खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.